झालं का भरणं?
कशाचं काय
हा?
लाईट हलवली झटके, तर दोन मिनिटाला झटके आले.
एवढं भाकरी घेऊन जरा माणूस घरातला असेल जेवायला.
भूक लागली बरं का.
हा मग भूक लागली असेल तुम्हाला.
त्यात त्या बारक्याने इतका ताण दिलाय ना मला, कंटाळा झाला वाटतो.
हा नुसतं बोला, करू नका तसं काही.
मग आता काय करू मी?
काय करू
हा? घरात भांडणं पेटवायची का आता?
नाही, सगळं त्याच्याकडेच जाऊ दे, आपलं मरू दे तसं. वसडकं पडा ना आपलं.
अगं तसं नसतं, ठीक आहे, मला तुझं म्हणणं पटतंय, पण आता काय करणार? बाप पुढं काय चालतंय का आपलं? हा?
नाही, काही चालत नाही तुमचं. तुमचं घरातच कुठं काही चालत होतं तुमचं. तेव्हा आता लागलं सांगाय मला.
चल बाई आता वाढ झालं, भूक लागली.
हा, लगेच गिळायचं असं भरणं तर लांबच राहिलं, नुसतं गुरं घेऊनच हिंडा अख्ख्या शेतात.
हा मग करू काय, करायला काहीच राहिलं नाही इथं. तिकडून पाणी यायना, इकडून लाईट यायना, कुठून काहीच व्हायना.
मग रात्री गेलते, रात्री गेलते, रात्री असं झालं आणि सकाळी तरी भरणं करताय. मला एक सांगू, या बारक्याचा लय लाड झाला.
हा.
अहो, थांबा ना, मी काहीतरी बोलते.
आता चालत चालत बोल.
मागे ठेवलं, मी एकटी चालली पुढं.
हा बोल बाई बोल.
बोल बाय बोल. मी काय म्हणत होते, एक काम करा ना, वाटणी बघू ना आपण.
हा म्हणजे काय कसं करायचं काय नेमकं आता काय डोक्यात आलं?
आता माझ्या डोक्यात काय आहे, एकतर त्यांना म्हणा सेपरेट आम्हाला येर द्या, मामांना म्हणा, नाही तर शो ते सोलर तरी द्या.
हा शोलर.
तेच अहो नाही येत मला म्हणता, माहिती ना मी अडाणी आहे.
हा बरं, हा हा बरं, हा
हा मग तुम्ही एका शब्दाला घेऊन बसता. मी काय म्हणते, एक ती तरी घ्या ना येर तरी घ्या. ती कवा येतोय उठल्या सुटल्या आणि चालू करताय, दिलं पाणी कांद्याला, दिलं पाणी कडवाळाला, दिलं इकडं, दिलं तिकडं. हा आपल्याला पाणी तरी भेटत नाही का? आपलं ऊस जळून गेलो काय करायचं?
ठीक आहे बोलतो मी.
हा मस्त बोलतोय, मुडके हालीला झालं.
अगं बोलतो ना बाई, बोलतो बोलतो मी, बोलतो म्हणलं ना
हा बोलतो बोलतो, नुसतं तोंड हालून होत असते सगळ्या गोष्टी.
बाई. जातो बाई लगेच जातो त्याच्याकडे आणि लगेच भांडणं करून येतो बस.
भांडणं करूच नका ना, सुई सुईनी घ्या ना जरा. मामांना सांगा ना तुम्ही.
सोय सोय नाही घेतो हा ती. आता चला आता वाडा.
जा करा बोलत तुम्ही, माझंच खरं.
आईला हे बाईक आहे का ट्रॅक्टरचं इंजिन आहे का हो? माझ्या मागे भोंगा असतोच.
आईला कामावर ना आलोय खरं, ऊस बीस भिजवला दिसत नाही, गाड्यांची जेव्हा सोडलंय सगळं, पण गडी काय लक्षच देईना झाले. आईला सोलर तर चालू आहे का?
काय ठीक आहे काय रे?
हा काय सोलर बघा आलती, सोलर पण बंद केली गाड्यांनी, काय काम करतात का नाही काय?
बरं मग आता बंद आहे तुझा, मी चालू करतो आता, माझं भरणं करून घेतो.
माझं घर ना माझं बरं राहिलं ना बरं ना, माझं कसं ऊस राहिलाय.
अरे तुझ्या ऊसाचं जाऊ दे. हा तू काल काल मारले पाणी, मी रात्री मी पाणी आलं नाही मला, मला भरणं करून दे.
हा ऊस मग माझं राहिलं ना आता, माझं सगळं राहिलंय.
अरे तू आता तुला तेच बोलायला लागतो मी.
हा
आता आहे ना त्या वाटण्या बदलायची इच्छा आहे माझी.
का?
आता काय म्हणजे काय, सगळं दिवस पाणी काढून घेतो, रात्री मला एक थेंब पाणी येत नाही.
रात्रीची मला गडी येत नाही ना, म्हणून मी दिवसा घेतोय ना.
हा, मग ते ते तुझा प्रश्न आहे, मला पाणी येत नाही त्याचं मी काय करू? हा, सगळं सोलर तुला, ती हिर तुला, सगळं तुझ्याच नावावर आहे काय?
माझा प्रश्न म्हणजे मला ती वाटून दिलंय ना, बापाने वाटून दिलं ना मला ती. हा मग गडी मला
अरे तुझं अजून व्हायचं जायचंय, तुला नोकरी पाहिजे.
व्हायचं जायचं म्हणून मग काय आल्यावर मी करून बसू का सगळं?
अरे तसं नसतं, सांगतोय काय तुला मी, जरा मोठा भाऊ आहे ना तर मोठ्या भावाचं जरा ऐकत जा.
हा हा काय सांगतोय? हा हा काय म्हण म्हणणं काय तुझं मग आता?
माझं एकच म्हणणं आहे की आता वाटण्या बदलायच्या, रात्रीची पाळी तुझी, दिवसाची पाळी माझी.
हा
मी करतो.
दिवसाची मी नोकरी नु काम करू, इथं काम करू का? हा काम करू का इथंच काम करू बसू?
अरे मग ते सोडून ते करून दे माझ्या, ते माझ्या हातात सगळं, नोकरी करत बस.
दे सोडून म्हणजे मग मी काय तसं करू काय?
हा, मग मग हेच सांगत होतो ना तुला आधी, एक तर नोकरी कर नाही तर शेती कर.
हा हा काय नाही नाही तुझ्या मनातच आहे का मी शेतीच करणार तर नोकरीच करावं? आजकालच्या पोरीला का सगळी शेती पण पाहिजे, नोकरी पण पाहिजे. त्यांच्या घरची म्हणतात का मला फक्त नोकरीवाला पाहिजे? म्हणतात ना शेती पण पाहिजे. हा तुला वाटतंय का फक्त मी शेती हे करावं म्हणजे मी बसू संन्याशी? हा आधी तर पोरी पण भेटत नाही, काय होत नाही. हा
तुझं लय तोंड चालायला लागलंय काय? हा, लय तोंड चालायला लागले.
तोंड चालायला लागले म्हणजे तुझंच लांगा कशाला येतोय? हा पुढे पुढे कशाला येतोय?
तुला नीट सांगतो हे बघ, तू एक तर नोकरी कर नाही तर शेती कर.
नीट सांगतोय म्हणजे शेती कर म्हणजे मी काय इथेच बसू का, असं डुलकी वाजत बसू का? हा
अरे तू नको रे माझं डोकं खाऊ, तू आहे ना तू जेवढा लहान आहे ना, जरा लहान आहे तर लहानच राह.
डोकं खाऊ माझं बी डोकं नको तू खाऊ. हा हा तू थोरलाय म्हणून तू काही लई करायला लागला काय? मला पण हात उचलाय तू.
लय जीभ चालायला लागले हा?
हात जीप चालायला लागली म्हणजे तसलं कोणाला उचलतोय तू?
हात हात उचलतो, हात उचलतो.
हा तसलं कोणाला उचलतोय? हात उचलतो म्हणजे तू थोरला बार काय मोठा आहे म्हणून काय तू काही करायला लागला का?
होय.
आ, काय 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 करताय?
हा काय बघ वहिनी बघा बरी काय करतोय, हाणतोय मला.
काय करतोय म्हणजे?
हा असं असतं वे, मोठा आहे म्हणून तू माझ्या काय बी करेल का?
आ, सोडा.
म्हणजे जीभ बघ किती चरचरायला लागली.
हा
हा,
नाहीतरी भाऊजींना वळणच राहिलं नाही.
काय वयान राहिलं नाही.
अरे तुझ्या असल्या अवगुणांमुळे तुझं लग्न व्हायना, मग नोकरी आहे शेती आहे, पण उपयोग नाही काही.
हा
जरा हे जे अवगुण आहेत ना ते सुधार जरा, चांगले गुण घे.
आणि मोठ्या भावासंग कसं बोलावं, कसं काय करावं हे कळतंय तुम्हाला?
लय जॉबला असतात तर तुला हे आली मध्ये नाही तर. हा.
हा नाही नाही मला काय माहित नाही, ते बापा कोण वाटत करून घेतो.
हा. बापासारखं वाढवलं, इतकं मोठं केलंय तुम्हाला आणि तुम्ही आ, कुशाला हात उचलताय भावावर मोठ्या?
काय म्हणला?
बावर त्यानं माझ्या उचललाय पहिल्यांदा. हा
अगं तेव्हा लय जीभ चरचरायला लागली तुझी. अगं ह्यो पोपटवाले बोलतोय, लहान भाऊ आहे म्हणून आहे ना, नाही तर कवाच ह्याला असा चोपला असता ना.
चोपला असं
आबाने बी लय लाड केले त्याचे. हा? मग कर बाप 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 बाप.
लाड केला ना, थांबा आबाला फोन करतो मी पण. हा
आला आबाला फोन.
हॅलो आबा कुठे हो?
हॅलो, घरी का रे?
हा इथं इथं या, जिथं असेल तिथून इथं या. ही थोरला लय भांडणं करायला लागलाय माझ्यासोबत.
बर ठेव.
हा
आले आबा लगेच काळवाळा घेऊन.
हा, अशा वेळेस तर ते पळतच येते, असे पळत येते अशा वेळेस.
काय असेल ते आबा कोण बघून घे. हा
नाही तेव्हा जेवायला या म्हणलं तर त्यांना तीन तास लागतात हॉलमध्ये.
काय झालं पोरांनो?
बघा.
काय झालं, भांडणं करायला लागले माझ्यासोबत
याला
आणि बघ
आल्या आल्या.
विचारा.
आणि बघ काय झाले सांगताल का नाही आधी?
हा, ही सोलर चालू करायला तू डायरेक्ट अंगावर यायला लागला.
तुझ्याकडे तर काम नाही का?
हा
हो, त्याला पाणी थोडं द्यावा, तू थोडं वापरावा. सोलर तुझ्या वाटणे दिला की तो मालक झाला का? मला मला त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही?
आबा बरोबर आहे, दिवसा मी घेतोय.
हा, एक काम एक काम कर, दोघं जण तुम्ही बसा, विहिरीची नेहमी वाटणी घ्या, सोलरची नेहमी वाटणी घ्या.
हा, रात्रीच्याला घे म्हणतोय. हम्म.
चार दिवस सोलर तरी चालवायचा, चार दिवस तो चालवायचा.
हा.
मग तुझ्याकडे तर सांगून टाक.
हम्म.
आता सोलर तुला दिला तरी रात पाहिजे लाईट, दिवस पाहिजे लाईट टिकत नाही, मग त्याने काय करायचं?
ओय आबा, काय म्हणता,
या तुमचेच कमी होते या.
या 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 या.
काय चाललंय?
अरे काय पोरांची भांडणं सांगा ना तुम्ही आता. एक वाटणी दिली आता म्हणलं ही पोर बाहेर असतं, म्हणलं आता ह्याला गडी असतो बाहेर, ह्यो इथं असतो, म्हणलं आता ह्याचा गडी काम दाऱ्यावर नसतो, रात पाहिलं गडी टिकत नाही.
हा. अहो तुम्हाला सांगतो.
तर मग ऐक ना दोन मिनिटं का, मोठी माणसं बोलल्यावर पोरांनी मध्ये बोलू नाही, तो ऐकून घे, सांगतो जरा.
हा बोला, तुम्हीच बोला.
तर ह्याला काय म्हणलं, तू इथं असतो, तू बाबा लाईट आली तर तू भरणं काढायचा. आता ह्यो म्हणतो लाईट जाती, माझं भरणं होत नाही. बरं सोलर ती ह्याला दिलं तर ह्याला काय म्हणलं, चार दिवस तुझ्याकडे राहून दे, चार दिवस त्याच्याकडे ठेव, गड्याला दहा पाच रुपये वाढून दे, काहीतरी केलं पाहिजेत ना.
हा. अरे भाऊ, बापानी आणि त्या भावाने तुझ्यासाठी काही कमी केलं का?
हा.
तुला नोकरी लावायला त्याला सगळ्या माझा तुला बराबरीने हिस्सा दिलाय.
हम्म.
आली वाटणी आता तुझ्याकडेच नेमकी ती सोलरची बिन विहिरीची.
हम्म.
दिवसा जर तुझ्या गाड्यांनी येऊन सगळं भरणं काढून घेतलं, संध्याकाळची लाईट आली, हा
हम्म.
संध्याकाळी टिपका पाणी राहतो.
आला लाय पाणीच नसलं विहीर, त्यांनी काय करायचं?
अहो बरोबर आहे, संध्याकाळी घरी येत नाहीत ना पण.
अरे तुझ्या गडी येत नाही मग असं कर ना, हप्त्यात दोन हे करा ना वाटण्या, चार दिवस तुझ्याकड, चार दिवस त्याच्याकड.
हम्म. हम्म. हम्म.
अरे चार दिवसात तुझं रात्रंदिवस आता सोलरला काय एकदा सकाळी लाईट आली की सुरू होते, अंधार पडून तर चालतंय ते. मग किती मरता येईल का आतबून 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 आता त्याच्या मागे बायको पोर, आणि तुझं लग्न व्हायचं, तू जर असं त्याच्यावर लगे उमरी तुमरी आल्यावर म्हातारं थकले आता, त्यालाच बघावं लागेल ना.
पहिली गोष्ट माझं काय म्हणतोय माहिती का, तू एक काम कर, आता त्याची बायको त्याच्या मग किरकिर कर, तू
हा
हा
दुटीवर येतो, तू म्हणणार माझं भरणं झालं नाही, तर तुम्ही दोघं जण विचारा काय करायचं. आधी त्याला विचार मोठ्या बाप, बुवा तू वाटणी अशी केली, गड्याला सांग कुठली पाळी द्यायची, तसं भरणं करेल तो, थोडस तुझ्या हिशोबाने कसं काय बरं लोक थुकतात ना मला.
तुझ्या हिशोबाने ना. मग
अरे सा आडानी गडी त्यांनी शिकवलं तुला, लहानाचं मोठं केलं, नोकरी तुला दोन्हीकडे नाही आधार आहे, त्याला बरं हातावर पोटायचं नाही केलं काय करायचं, थोडं समजून घे.
बरं बापाला दोन्ही लेकर सारखे असेल ना समाजात, त्या आबाला काय म्हणतील लोक, लोक ते बारक्याचा लाड करतो आणि त्या मोठ्याला मारतो कोपाशी.
असं
मग ती बी आता बिचारी आतमध्ये करत.
बरं आता उद्या सांजसकाळी लेकर आहे त्याची, त्याचं बघितलं पाहिजे. बरं तुला ते नाही बघितलं तर तुला पोरगी कोण द्यायला? अरे बाबा आताच विचार नाही, कुणाकडे बघून पोरगी द्यायची?
परवा दिवशी सांगू, तुझा गडी बी नव्हता तिथे आहे ना, कुणा तरी जनावर सुटली तुझ्या मक्कात, शिदू नवरा बायको बायको मी ती हाकाली तिकडे नेऊन घातली नदीला खाली.
हा. हा.
हं? तू जर यांच्या संग भांडणं करत बसल्या होती मग ते खाऊ दे, घुसू दे जाणार, घुसले डुकरं घुसले इकडे आपल्या.
त्या दिवशीच ह्यांना म्हणत होते नका तिकडं हाणू नका हाणू, ह्यांना लई कंड भावाची कळवळ वाढायला.
अरे भाऊ आहे त्याचा, भाऊ आहे, माझं प्रेम राहायचंच नाही एकमेकावर.
हा
थोडस रक्त वळतं बाई. आता मग तुला वाटतं त्यांनी दिलं नाही, पण काय करायचं?
त्याचं कसं झालंय, तो लय शिकला म्हणजे त्याला असं वाटतंय की तो लय डायरेक्टर झालाय. अरे मी दहावीत शिकलोय पण पहिला क्रमांक आता दहावीत, तुझ्यापेक्षा चांगलं इंग्लिश बोलून दाखवू शकतो मी.
पण दादा तुझं खरं सगळं आहे, पण मी एवढी नोकरी करतोय, इकडे तिकडे ऑफिस मध्ये जातोय, तर तो ही सगळं बसलंय ना, ही सोलार, ही विहीर, ही पाईपलाईन, तो सगळं बसलंय ना.
अरे तू आज जेवढा हुशार आहे ना ते माझ्यामुळेच आहे.
हम्म.
मी तुझ्या शिक्षणासाठी शाळा सोडली माहिती का, आणि नंतर तुला पुढे शिकवलाय का तर तू शिकला पाहिजे आणि शेतीकडे बी एक जरा तो कोणाचं तर लक्ष राहिलं पाहिजे म्हणून मी अं, दहावीतून शाळा सोडली.
हम्म, हम्म.
नाही तर मला अजून पुढे शिकता आलं असतं, नसता शिकता आलं असतं.
बरोबर आहे दादा.
अरे तुझ्यापेक्षा डबल ट्रिपल शिकलो असतो पण तुझ्यासाठी फक्त शिक्षण सोडलं.
अरे पण दादा तुझं सगळं म्हणणं खरं आहे, पण जर दोघांनी शेती केली असती, मी आता शिकलो, समज मी शिकलो नसतो तर ही प्रकरण ही सगळं झालं असतं का? ही सोलार प्लेट विहिरी झालं असते का? तू सांग बरं मला.
अरे मग खरंय, मग तुला तेच म्हणतोय की तराजूच्या दोन्ही बाजू ना समान असल्या ना तर काटा सरळ राहतो, नाहीतर सगळं गणित बिघडतं बघ.
हम्म.
त्यामुळे जास्त चिडचिड पण करत जाऊ नको. आता हे जसं सांगेल तसं करू, माझं काय म्हणणं आहे.
ते त्याचं बी म्हणणं बरोबर आहे. हे बघ, तुम्ही दोघं बी शिकले असले या म्हाताऱ्याला शेती झाली असती का?
हम्म, बरोबर आहे,
कशाच
ही पडीक पडलं असतंय.
सगळं फरक पडलं असतं.
पडेच राहिलं
हा, आणि आता जर तो नोकरीला आहे त्याच्यामुळे झालं नाही सगळ्या गोष्टी. दहा पाच रुपये आले, तुम्ही माळरान तोडलं, हे क्षेत्र वाढलं ना रे.
हम्म.
नाही तर पाच एकरात काय दोघांनी अजून एकमेकाच्या बरोबर बसले असते तुम्ही. आता रांकीला लागले दहा पाच येते, प्रगती झाली सगळी, फक्त भांडणं किरकिरी करू नका. ए, आणि ऐक शाला, आता तुझं लग्न झालं भागलं काय? म्हातारे म्हाता आता म्हातारे जायचं का पोरगी बघा याला, त्याला पोरगी कधी बघू?
यांचा असा स्वभाव बघून कोण पोरगी द्यायचं यांना?
होय लोक, तुझी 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 एक मावस बहीण होती, ती झालं लग्न
मग काय बरं बघतो मी. ते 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 नको, ते नको.
का?
अहो आता जाऊ दे, आता कशाला ते काय कशाला काय
हिच्यापेक्षा जास्त बाट कुतुली काय ती?
ग बसा तुम्ही, ग बसा.
म्हणता. अगं बघतो रे बाबा, बघतो
ते दादा तेवढंच आपलं येईल, आपलं घरात बहिणी बहिणी
लावलं त्या त्याला पोरगी बघायला लागलं, यांना राहिलं नाही पाहिजे तो.
बघतो चांगले. नाही नाही नाही
तेवढं आपलं बहिणी बहिणी येतील जवळ. हा
गप ना बाबा, राहू दे ना.
<laughs>
का रे?
हेच एक लय जड झालंय. कधी कधी असं वाटतं चायला शिकलो असतो तर बायको तरी चांगली भेटली असती.
नोकरीवाली, अरे नोकरीवाल्या बायका तर आहे ना नवऱ्याला भांडे घासायला होते, धुणं धुवायला होते घराच्या आत.
मग काय उलट भेटली ती चांगलं आहे की उलट.
साऊंड लावून ती पण.
ए, म्हाताऱ्याच्या समोर
अहो या साऊंड पेक्षा तो साऊंड बरा.
ऐक ऐक बरा, या म्हाताऱ्याच्या समोर रांकेल लाव
चला जाऊ द्या, काम बघू.
अरे पण तुम्ही काय करा, विचार करा आधी, दोघं ठरवा नीट.
मग.
लग्न झालं त्याचं तू राहील, तुझं तू राहशील, कशाला होईल?
हा लग्न झालं माझं.
हा, एक कसं होतं. आणि तुम्ही एक काय काम करा, आता इथंच विषय मिटून टाका.
हो, अजिबात नाही भांडण नाही पाहिजे.
दरवेळेला भांडाव भांडणं नको.
भाऊजी हो का, आता तुमचं भरणं झालंय, आता आम्ही करणार आहे चार दिवस, मग
हा
ठीक आहे ठीक
परत तुम्ही.
हा चालतंय चालतंय.
असं करा, चार दिवस तुम्ही करा, चार दिवस मी करतो.
ए, असं चला ना सरळ लाईन मध्ये
हा आता कसं बरं की पहिलं जरा वाद जरा असता का,
हा
कशाला झाला.
अरे आम्हाला बांधाव यायची पाळी नसती का, त्यांना बोलावं लागलं, मला काठी टिकू द्यावं लागलं. अरे तमाशा करू नका, विचाराने करा.
आणि आबा, एकत्रित कुटुंबात जेवढी प्रगती ना, विभक्त होऊ नाही.
अहो पण यांना कळा.
ना त्याला वाटतं
पाची पाची बोटा जर जवळ असतील तर सगळी काम होते, नाही एका बोटाने काय काम होत आहे?
काही करतात. अरे तुम्ही दोघं भाऊ असे आहेत, शेजारी पाजारी आहेत ना, तुम्ही एकत्र असले ना म्हणजे त्या आबाची पोरं म्हणजे लय भाऊ आहेत, ते तुमचं नाद झालं कोणाला लागत नाही.
त्यांच्यासारखा विचार नाही कुठं.
मग
लोक अशी म्हणतात आणि बांधा येऊन तुम्ही बांधताय, गावात गेलो मला खायची पाहिजे मला.
तुमची भांडणं सुरू झाली की शेजारी पाजारी ना तुमची बांधा टोकराई मोकळी होती. एक जण तुला येऊन सांग, अरे ते मोठ्याने लय छापलेला का असं झालं, तर त्याला एका देऊन सांग.
बरं ऐका ना, आता मी काय म्हणतो, तुम्हाला काही काम नाही, त्यांना काही काम नाही, ह्याला तर काम काहीच नाही, त्याचे सगळ्या गाड्यांवर आहे, पण आम्हाला काम आहे, आम्ही आमच्या कामाला लागून ठेवू.
थोबाड आलो का आम्ही मोकार आहेत का काल वाय
मोकळं
कसं आहे अरे पण तुझं मिटलं ना ना आता.
काय म्हणून झालो. अरे पोरग आबा हे लगन लयच हे तुझं बावलाटे.
तुमच्या डोक्यात जरा बटाटे भरलेत का हो?
मग
नाही ना.
बरं, चल.
नाही.
काय
हो, येऊ का?
हो.
पोरी चहा पी पाशील काय?
चला ना,
मग आम्ही कशाला आलो?
एवढ्या एवढ्या चहा कुठे प्याता?
अरे
आम्हाला बी पाच
अरे सरबत पास काहीतरी
बाबा गार पिऊ काहीतरी, गरम पाणी गुळवणी.
चला खाली घ्या खायला घालते.
परत आहे ना भांडण मिटवायला नाही तुमची लावून दे उलट.
नाही नाही.
नाही नाही चला.
चला.